Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गणेशोत्सव, नवरात्र, दसरा आणि आता ऐन दिवाळीतही पावसाचं सावट महाराष्ट्रात असणार आहे. हवामान खात्याने पुढच्या काही दिवसात म्हणजे साधारण 15 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचं सांगितलेलं आहे. हवामान खात्याने या संदर्भात अनेक जिल्ह्यांना इशारा सुद्धा देण्यात दिलेला आहे. त्यामुळे नक्की कुठे काय स्थिती असणार आहे, पावसाचं सध्या काय वातावरण आहे, कुठे कुठे काय काय स्थिती आहे आणि पुढच्या काही दिवसात नक्की वातावरणात कशा पद्धतीने बदल बघायला मिळतील हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर या आजच्या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण बघू शकतो की इकडे खाली अरबी समुद्राच्या खालच्या दिशेला मोठ्या प्रमाणात ढग जे आहेत ते दाटलेले दिसून येत आहेत. चक्राकार वारे मोठ्या प्रमाणात दाटलेले दिसून येत आहेत आणि याचबरोबर महाराष्ट्राला लागून असलेले जे इतर राज्य आहेत, केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल, इथे सुद्धा आता मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. या राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. या संदर्भातली इमेज सुद्धा एक तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात की आंध्र प्रदेशमध्ये हेवी रेनफॉल असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. ह्यानुसार आता हे जे ढग आंध्र प्रदेश राज्यावर दिसत असले आणि त्याला लागून असलेल्या राज्यांमध्ये दिसत आहेत, हे कुठेतरी पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आणि त्यानुसार ऐन दिवाळीत फटाक्यांच्या आवाजासोबतच विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट सुद्धा महाराष्ट्रात पाहायला मिळणार असण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. आता ह्या संदर्भात आपण आणखी सविस्तर पद्धतीने कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे हे सुद्धा समजून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी परतीच्या प्रवासाची नक्की काय स्थिती आहे, परतीच्या पावसाची काय स्थिती आहे ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. खरं तर 13 ऑक्टोबरपर्यंत परतीच्या पावसाने संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला असेल आणि परतीचा पाऊस 13 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातून संपेल असं हवामान खात्याकडून सांगितलेलं होतं. IMDने या संदर्भात एक इमेज सुद्धा मॅपसह वर्तवलेली होती, जारी केलेली होती. मात्र आज 14 तारीख आलेली आहे, मात्र अजूनही महाराष्ट्रातल्या कुठल्याच भागात तुफान स्वरूपाचा असा परतीचा पाऊस कोसळत नाहीये. उलट बऱ्याच ठिकाणी तर अक्षरशः उन्हाचे चटके सुद्धा लागतायत. स्क्रीनवर दिसत असलेल्या इमेजमध्ये आपण बघू शकतो, काल म्हणजे 13 ऑक्टोबरला गडचिरोली जिल्ह्यातून परतीचा पाऊस शेवटचा प्रवास करेल असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे की अक्षरशः उन्हाचे चटके जे आहेत ते अनेक भागांमध्ये बसतायत. आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत हवामान खात्याने नक्की कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइड्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की आजचा हा मॅप आहे आणि आज महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये हवामान खात्याकडून अलर्ट वर्तवण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की इकडे अमरावती असेल, अकोला असेल, याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, तसेच सोलापूर असेल, लातूर असेल, नांदेड असेल, याचबरोबर सांगली हा जो पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा आहे, विदर्भातले हे जे काही जिल्हे आहेत इथे आज हवामान खात्याकडून अलर्ट वर्तवण्यात आलेला आहे. येलो अलर्टवर हे सगळे जिल्हे आहेत, येलो झोनमध्ये हे सगळे जिल्हे आहेत.
यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा नक्की काय स्थिती आहे तुमच्या भागात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची म्हणजे 15 तारखेची काय स्थिती असणार आहे, तर आजच्या तुलनेने 15 तारखेला म्हणजे उद्या महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये आजच्या तुलनेने जास्त पाऊस पडण्याची शक्यता 15 ऑक्टोबरला असणार आहे. इकडे आपण बघू शकतो की 14 ऑक्टोबरच्या तुलनेने महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे विदर्भातलं चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर मध्य महाराष्ट्रातले जे इतर जिल्हे आहेत त्यामध्ये अहिल्यानगर असेल, जालना असेल, तसेच हिंगोली असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, याचबरोबर कोकणातलं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. येलो अलर्टवर हे सगळे जिल्हे असणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आता 16 ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असेल ते सुद्धा आपण पुढच्या या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर 16 ऑक्टोबरला उत्तर महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. धुळे, जळगाव, याचबरोबर नाशिक, संभाजीनगर, त्याला लागून असलेला पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा, अमरावती, अकोला, याचबरोबर यवतमाळ, गडचिरोली, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, याचबरोबर रायगड आणि रत्नागिरी, कोकणातल्या ह्या जिल्ह्यात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 17 तारखेची काय स्थिती असेल तर 17 तारखेला काही अंशी पाऊस ओसरल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. नाशिक, पालघर आणि नाशिकचा जो घाटाचा परिसर आहे हा पट्टा जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली नाहीये. 18 तारखेची काय स्थिती असेल तर 18 तारखेला आता आपण माझ्या पाठीमागे या स्क्रीनवर बघू शकतो की 18 तारखेला महाराष्ट्रातल्या कुठल्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता अजून तरी हवामान खात्याने वर्तवलेली नाहीये. काही ठिकाणी विजांचा कडकडाट असू शकतो, ढग दाटलेले असू शकतात असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. मात्र पावसाचा अलर्ट कुठेही हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. मात्र आता पावसाची ही स्थिती असली तरी हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर याचबरोबर हवामान खात्याने सुद्धा 15 ते 20 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात पावसाचा अक्षरशः कहर होणार असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या काही दिवसात हवामान खात्याने अलर्ट दाखवलेले नसले, वर्तवलेले नसले तरी पावसाची स्थिती जी आहे ती सातत्याने बदलत असते, ढगांची स्थिती बदलत असते. त्यामुळे पुढच्या काही दिवसात ही जी वातावरणाची स्थिती आहे ती बदलण्याची सुद्धा शक्यता असणार आहे. त्यानुसार महाराष्ट्रात दिवाळीत सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. मात्र या सगळ्यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे की मान्सून मे महिन्यात सुरू झालेला आहे आणि आता ऑक्टोबर महिना उजाडलेला आहे. परतीच्या पावसाची शक्यता 10 ते 13 ऑक्टोबर दरम्यान हवामान खात्याने वर्तवलेली होती. मात्र त्यानुसार सुद्धा महाराष्ट्रात पाऊस पडत नाहीये. नक्की वातावरणात इतके बदल कशामुळे होत आहेत हा सुद्धा प्रश्न अनेकांसमोर आता उपस्थित होतोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या जिल्ह्यासंदर्भात तुमचे अजून काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.